Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. कोण होणार खासदार या माध्यमातून आपण पुरंदर मधील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आता आपण आहोत बोपगाव, पुरंदर तालुक्यातील बोपगाव या गावामध्ये. संपूर्ण महाराष्ट्रामधील एस टी स्टँड असतील, त्यानंतर बस स्थानक असतील, रेल्वे स्टेशन असतील, या ठिकाणी तुम्ही ज्यावेळी रसवंती गृह बघता तर ही जी रसवंती गृह आहेत ही पुरंदरकरांनी थाटलेली आहेत संपूर्ण राज्यामध्ये. त्यापैकी बोपगाव, bhivari, चांबळी ही जी तीन गाव आहे ही प्रामुख्याने या ठिकाणचे पुरंदरकर हा व्यवसाय कानिफनाथ रसवंती गृह या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये रसवंती गृहांचा व्यवसाय करतायत. कानिफनाथ देवस्थान हे शेजारीच बोपगावमध्ये अतिशय अ, जागरूक देवस्थान आणि सुप्रसिद्ध असं देवस्थान आहे. या गावातील मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. कोण हवंय त्यांना भावी खासदार? नमस्कार.
नमस्ते.
सात मे दोन हजार चोवीस ला तुम्ही मतदान करणार आहात.
हम्म.
आता लोकसभेचं खासदार तुम्हाला निवडून द्यायचं आहे.
हो.
baramati loksabha मतदारसंघामध्ये जर बघितलं तर सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे हे दोन दोघे दोन जे उमेदवार आहेत या दोन्ही उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत आहे असं मानलं जात आहे. तुमच्या मनातलं भावी खासदार कोण व्हावं असं वाटतं?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळेच का, सुनेत्रा पवार का नाही?
सुप्रिया सुळे जे काम करणारा माणूस त्यालाच मतदान देणार ना आम्ही.
हम्म, हम्म. पण असं आता म- सांगितलं जातंय की सुनेत्रा पवार ह्या ज्या आहेत ह्या अ, अजित पवारांच्या पत्नी आहेत, राज्यात आणि केंद्रात सत्ता आहे, विकास निधी येईल.
असू द्या की. सत्ता अजून येणार आहे. आता इलेक्शन चालू आहे. केंद्रात आणि राज्यात सत्ता कोणाची आहे आपण सांगू शकत नाही, पण जो काम करणारा उमे- उमेदवार आहे त्यालाच मतदान दिलं पाहिजे. आम्ही सुप्रियाताईला मतदान करणार आहोत.
हा, त्यांनी सांगितलं तेच.
अहो त्यांनी सांगितलं मतदान तुमचं पण आहे सेपरेट, तुम्ही काय तुमचं मत काय?
आणि आम्ही सुप्रियाताईलाच देणार.
सुप्रिया ताईलाच देणार मतदान, सुनेत्रा पवारांना नाही?
हा. नाही.
सुप्रिया ताईंनाच का?
तर त्यांची कामच पद्धत तशी आहे, त्याच्याकरता त्यांनाच देणार आम्ही.
बर, त्यांनाच मतदान देणार.
हा.
अं, खासदार निवडून द्यायचं कोण व्हायला पाहिजे, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं? सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार का नाही?
हाय आपलं पहिल्यापासून baramati त्यांनाच.
होय, पहिल्यापासून म्हणजे सुप्रिया सुळेच व्हायला पाहिजे.
हा.
सात मे दोन हजार चोवीस ला बारामती लोकसभा मतदार संघाच्या अं, खासदार तुम्हाला निवडून द्यायचे, मतदान करायचं आहे.
बरोबर.
तुमच्या मनातल्या भावी खासदार कोण, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
नाही, आमच्या मनातला भावी खासदार जो काम करेल तो.
का जो काम करेल तो, पण काय काम अपेक्षित आहे तुम्हाला? बोपगावकरांना काय अपेक्षा आहे की भावी खासदारांनी हे काम करायला हवं जे आतापर्यंत झालं नाही?
विकास विकास कामं केली पाहिजेत. आता पाण्याची समस्या आहे, पाण्याची अवघड समस्या आहे.
काय परिस्थिती आहे आता गावामध्ये पाण्याची, पिण्याच्या पाण्याची?
पाण्याची बाहेरून आणावं लागते पाणी आता. टँकर टँक टँकर येतो, टँकर येतो, आतापर्यंत येतोय.
टँकर येतोय? बर, येतो का? वेळेत येतो का टँकर?
आता इथून पुढचं काय सांगा, पण आतापर्यंत वेळेत येतोय.
बर, तर पाण्याची सोय व्हावी भावी खासदारांकडून.
पाण्याची सोय व्हावी.
मग आता समजा खासदारांनी पाण्याची सोय करायची असेल तर काय मा- कुठून पाणी आणता येऊ शकतं बोपगावला?
आता इकडून अं, जेऊर मांडले, तिकडून चालू आहे पाणी आता.
बर बर नाही नाही आता समजा गावाला जर कायमस्वरूपी पाण्याची योजना किंवा पाण्याचा जर सोर्स उपलब्ध करायचा असेल, स्रोत आणायचा असेल, तर पाणी उपलब्ध होण्यासाठी खासदारांनी काय करावं? कुठून पाणी आणता येऊ शकतं?
ते गुंजवणीचं पाणी आलं पाहिजे ना, ते आलं तर फायदा होईल थोडा, चांगला फायदा.
गुंजवणीचं पाणी. अजून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा दुसरी काय नाही, लोकांच्या सर्वसामान्यांच्या अपेक्षा काय असतात? सुखसोयी मिळणं, सुखसुविधा मिळणं, पाणी वेळेवर मिळणं, त्यांना जे बाकीचे काय अडचणी असतात त्या शेतीच्या त्या वेळेवर मिळणं, ह्यालाच महत्व आहे ना.
अगदी. हम्म, हम्म. मग आता तुम्ही म्हणता गुंजवणीचं पाणी यायला पाहिजे. आता अं, मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये अजित पवार म्हणाले की माझ्या पसंतीचा खासदार द्या, तुम्हाला गुंजवणीचं पाणी आणून देतो. या बाबतीत काय म्हणता?
देणार ना लोक, देणार ना लोक मग देणार ना,
बर, पण आता ते म्हणतात आधी खासदार निवडून द्या मग पाणी देतो.
देणार ना खासदार निवडून मग त्यांच्या पसंतीचा देणार ना, त्यांच्या पसंतीचाच देणार, वेगळा नाही देणार.
बर बर बर.
आपल्याला कसा वाचलाय
बा भावी खासदार कोण, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार? कोण?
सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे का नाही?
नकोचे, बदल पाहिजे ना काहीतरी, काहीतरी काहीतरी बदल झाला पाहिजे.
का का बदल का हवाय म्हणजे काय?
त्याशिवाय विकास विकास काम होत नाही.
बरोबर.
एकाच एकच हे प्रत्येक खासदार प्रत्येक वर्षाला एक खासदार पंचवार्षिकला त्या खासदारामुळे बदल होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
तर काहीतरी बदल पण पाहिजे ना आपल्याला, बदल बी झाला पाहिजे, त्याशिवाय विकास कामं बी होत नाहीत.
बर, काय कोणतं विकास काम अपेक्षित आहे तुम्हाला आता बोपगाव मध्ये होणं गरजेचं आहे?
बोपगाव मध्येच नाही, तालुक्याचा विचार झाला पाहिजे.
हा, म्हणजे तालुक्यामध्ये, तालुक्याचा विचार करता.
जसा जसा आजपर्यंत बारामती तालुक्याचा विकास केला त्यांनी, त्यांच्या तालुक्यापुरतं स्वार्थ केलं ना फक्त.
हा हा
पुरंदरचा काय विकास केला?
बर.
पुरंदरचा पण विकास झाला पाहिजे ना.
हम्म, हम्म.
पुरंदरला जोडूनच बारामती तालुका आहे, मग पुरंदरचा काय विकास?
बरोबर.
राजुरीच्या शिवाला गेलं तिथून रोड स्टार रोड, पुरंदरच्या राजुरीच्या हद्दीच्या वरती लागले खाचखड्डे. मग पुरंदरचा पण विकास काय नाही केला त्यांनी इतक्या दिवसात? विकास झाला पाहिजे ना.
म्हणजे विकासाच्या मुद्द्यावरती तुम्हाला सुनेत्रा पवार या भावी खासदार व्हावे कसं वाटतं?
पाय व्हावेत.
कोण हवेत भावी खासदार, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
खासदार कोणी झालं तरी चालेल, पण आरोग्य योजना किंवा रस्ते पाणी योजना किंवा ह्या योजना सर्वसामान्यांसाठी महत्वाच्या आहेत. त्याचं झालं तर कोणी असो खासदार, खासदार काही त्यांच्या लेवलला ते वरती कामं करतातच.
बर बरोबर.
त्यामुळं खासदार कोणी झालं तरी पण ह्या योजना म- मूळ म- म- महत्वाच्या आहेत.
म्हणजे ह्या ज्या तुम्ही सोयी सुविधा सांगितल्या किंवा या बाबतीतल्या ज्या योजना आहेत त्या आणणारा खासदार तुम्हाला हवाय.
हो हो, सर्वसामान्य माणसं दुसऱ्या याच्या पुढे काही काय लागतच नाही ना.
बरोबर.
कोणत्या खासदाराला किंवा काय आलं किंवा कोणी आलं, पण आता हे रस्ते आहेत किंवा पाणी योजना आहेत किंवा आरोग्य योजना महत्वाची आहे.
हम्म. बरोबर.
ते आता इथून सासवडला जायचं म्हणलं अर्जंट मध्ये तर अँब्युलन्स वगैरे काय सुविधा लगेच होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
अशा सुविधा पहिला सर्वसामान्य माणसाला किंवा ग्रामीण भागातल्या माणसांना या पाहिजे आहेत. आणि त्या विचाराचे खासदार किंवा को- कोणते खासदार झाले पण ते महत्वाची योजना त्या झाल्या पाहिजेत.